बोदवड नगरपंचायतने मालमत्तावर पन्नास टक्के करवाढ लागू केली असून या करवाढीच्या विरोधात हरकतींचा पाऊस पडला असून या हरकतींच्या सुनावणीसाठी शहरातील अग्रसेन भवनमध्ये सुनावणी घेण्यात आली. सदर सुनावणीला जिल्हा अधिकाऱ्यालयाचे नगर रचनाकार दीपेश तायडे उपस्थित होते आणि त्यात पक्षकार आपल्या मालमत्तांबाबत माहिती देत असताना अनेक ठिकाणी ताणतणाव पाहायला मिळाला.
शासनाच्या पलीकडेही आम्हाला मदत करायला पाहिजे आता, कारण आम्हाला उद्योगपती करू नका, जेणेकरून काही खूप चांगलं निघेल हे हे तुम्ही बघा आता बस.
चुकीचे सर्वेक्षण झाल्याची नागरिकांनी तक्रार केली. तब्बल दोनशे अर्जांच्या हरकतीवर वेळेत सुनावणी न झाल्याने आणि नागरिकांच्या संतापामुळे सदर
बाकी जास्त आम्हाला सांगू नका तुम्ही बाकी.
बरोबर कारण त्यावेळेस हा सगळा विषय उपस्थित होता.
सुनावणी तहकूब करण्यात आली. तर नागरिकांच्या तक्रारी आणि यावर काय निर्णय आता नगरपंचायतचे कर नगर रचनाकार तसेच कार्यालय अधीक्षक मयूर जोशी हे घेतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून आहे.
तर माझं त्यावेळेस ज्यावेळेस का आता मीच जे आहे त्याच्यात युक्तिवाद केला, तर माझं सबमिशन होतं की हे सगळे जे माझ्या नगरपंचायतीमध्ये मी निवडून किंवा आम्ही गावातली निवडून जे दिलेले जे नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांनी खरं तर आमचं काम तिथं करून ठेवायला पाहिजे होतं.
अनेक ठिकाणी चुकीचे सर्वेक्षणही झालेले आहे.
पण या सगळ्या नोटिसा आल्यानंतर ते तर मला चांगलं माहीत आहे की त्यावेळेची बॉडी जी आहे ती वेगळी होती, आत्ताची जी बॉडी आहे ती वेगळी आहे. त्याच्यामुळे तो ठराव जो आहे तो ठरावची बॉडी जर अस्तित्वात नसेल तर तो ठराव जे आहे ते पुढे जे आहे ते कसं काय त्याचं जे प्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट आपण जे आहे ते घेऊ शकतो.
नाही, दोन सहा पंचवीस ला नवीन ठराव झाला आहे.
साहेब, माझ्या माहितीप्रमाणे आता आम्ही तर माहितीच्या आता अधिकाराखाली सगळे काढलेले आहे. मला तर त्या पद्धतीने जे ते कुठंच जे ते दिसत नाही. आणि जे आपण जे नोटिसा जारी केलेल्या आहेत,
पंचवीसला ठराव केलाय का अ, वकील साहेब यांना विचारा ना, पंचवीसला ठराव केलाय का आणि कोणाच्या स्वाक्षरी आहे त्याच्यावर? मग करवाढीच्या पंचवीसला ठराव केलाय का?
नाही, पहिला जो ठराव होता, नाही, पहिला जो ठराव होता ना सुरेशदादा काळातला होता.
हा हा
दुसरा बेसिक रेट जे कमी केले हा ते माझ्या काळात झालेले.
हा बरोबर.
म्हणजे जो प- आमचा तुमचा जो रेट जास्ती वाढवा होते त्या बेसिक रेट वाढवला आहे.
आता स्पेसिफिक केस घेतो मी. आता बरेचसे तुमचे जे जनरल.
थांबा ना.
एक मिनिट ऐका, काय म्हणताय.
आपण म्हणताय की औद्योगिकवाल्यांनी हरकती घेतलेल्या नाही. मॅम, माझ्या ओपन प्लॉटमध्ये बांधकाम दाखवून मला नोटीस आलेल्या आहे. मी त्याची हरकत घेतलेली आहे. मला आतापर्यंत उत्तर आलेले नाही. आमच्याकडून उत्तर आलं नाही.
तर आता जे हिअरिंग तुम्ही घेतली आहे, तर मी तेच म्हणते की आता पहिल्यांदा एक एक हिअरिंग घेऊन जाऊ द्या.
हो, जसं आपण म्हणता की औद्योगिकवाल्यांनी हरकती घेतल्या आणि हरकती घेतलेल्या आहे मॅम. शेवटी आपल्याकडनं उत्तर नाही आलं म्हणून कोर्टात जावं लागलं.
नाही, हरकती घेतल्या नाही असं नाही म्हटलं मी, हरकती घेतल्या नाही असं नाही म्हटलं. जो विषय तुमचा आहे औद्योगिक वाल्याचा, जो सेपरेट विषय आहे, जसं जिनिंगवाले औद्योगिकवाले, तो आपण क्लिअर करू शकतो आता इथे.
मॅम, आजही माझ्या ओपन प्लॉटमध्ये बिल्डिंग दाखवलेली आहे आणि त्याच्यावरती कर आकारणी केलेली आहे. काही बिल्डिंग रातोरात गायब तर होणार नाही.
मग ठीक आहे ना, आपण तुमचं बिल्डिंग परमिशन घेऊन ना आपण, तुमच्याकडे कागदपत्र असतीलच ना.
मी अर्ज देऊन सुद्धा अर्ज देऊन हो मॅम, प्रत्येक वेळेला काय होतं की आम्ही आमचे सगळे उद्योग सोडा आणि हेच काम करत बसा.
हा, मग ते कागदपत्र घेऊन आपण इथल्या इथे तुम्ही पर्सनली जरी नाही आले, कोणाला जरी पाठवलं तुमचे डॉक्युमेंट घेऊन, तर आपण क्लिअर करू शकतो तो विषय.
कारण हे
असं
ते ठीक आहे ना, पण ते जे म्हणता ओपन स्पेसवर जर बिल्डिंग दाखवते.
आपण एक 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 घेऊ ना, एक एक घेऊन घेऊ त्यांचा विषय काय आहे ते. एक एक आपण टीव्ही समोर जाऊ. तुम्हाला वाटतंय ना आमचं चुकतंय, तर टीव्ही समोर जाऊ ना आपण.
पदावरून काढा ना, त्यांना माहिती पूर्ण द्या, त्यांचं ट्रेनिंग घ्या आधी.
त्यांचं ट्रेनिंग आहे आधी की कोणती मागणी कशी करायची. तुमच्या महापालिका शिक्षण जी ठेका साहेबांचा सर्क्युलर ते सर्क्युलर करताना इतके कर लावू नका. माझं काय म्हणणं आहे?
सगळ्या गावाचा जरी विकास करायचा असला तर आपल्याला नगरपालिकेच्या कराशिवाय दुसरं ऑप्शन नाही आहे, हे सगळ्या जणांना माहिती आहे. हे सगळेच होणं अपेक्षित होती. आणि जे आता कोण आपले वकील साहेब होते त्यांनी एक मुद्दा मांडलेला होता की ते जे पर्सेंटेज आहे फिफ्टी पर्सेंटमध्ये वाढवायला पाहिजे, म्हणजे जी आकारणी दोन हजार अकराला ग्रामपंचायतीमध्ये झालेली होती तर त्याच्यानुसार फिफ्टी पर्सेंट वाढवण्याचे अधिकार आपल्याला आहे, तेवढाच याच्यात त्या वाढवायला पाहिजे. पण ती आकारणी दोन हजार सोळाला होऊ शकली नाही, म्हणजे त्याच्यानंतरची चार वर्ष नंतरची आकारणी वीसला व्हायला पाहिजे होती, ती सुद्धा झालेली नाही. त्याच्यानंतर ती चोवीसला व्हायला पाहिजे होती, म्हणजे तीन टर्म आपल्या अशा लॅप्स झालेले आहे. म्हणजे तो जो टॅक्स आहे आपला जो फिफ्टी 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 म्हणजे जो दीडशे दोनशे प्रमाणात वाढायला पाहिजे होता तो सुद्धा आपला वाढला गेलेला नाही. त्याच्यानुसार आपण आताच्या सध्याच्या याद्या फायनल केल्या जे आपण टीपी साहेबांनी आपल्याला मंजुरात दिलेली आहे. त्याच्यानुसार आता जे लोकां लोकांच्या ज्या हरकती आल्या त्या फक्त दोनशे लोकांच्या आलेल्या आहे, कारण आपण त्याच्यासाठी प्रसिद्धी वगैरे सगळं दिलेलं होतं. पण आता विषय असा आहे की रेसिडेन्शियल लोकांचा विषय नाही आहे, ठीक आहे, जे दोन चार लोक आहेत की त्यांच्या एकाचे दोन प्रॉपर्ट्या लागल्या, ठीक आहे, ते तसे म्हणजे प्रॉब्लेम आहेत छोटे मोठे, ते आपण आपल्या लेवलवर क्लिअर करू शकतो सीओ साहेबांच्या लेवलवर.
मॅडम, ते जे पावत्या आहे ना ते
आता राहिला विषय, एक मिनिट, आता राहिला विषय आपल्या इंडस्ट्रियल लोकांचा. तर इंडस्ट्रियल लोकांकडे आम्ही पर्सनली सगळ्यांना नोटिसा दिलेल्या होत्या, कोणीच आम्हाला त्यांची स्वतःचे डॉक्युमेंट आमच्या इथे सबमिट केलेले नाही, तरी सुद्धा आम्ही दोन तीनदा त्यांचं मोजमाप केलं, तरी सुद्धा आमच्या काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा त्याच्यामध्ये चुकी आहे किंवा हे आहे, तर ते आपल्या लेवलवर आपण त्यांचा एरिया दुरुस्त करू शकतो. फक्त आता माझी एवढ्या सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की ज्या हरकती आलेल्या आहे, कारण आमच्या अधिकारात ही रद्द करू शकत नाही आम्ही आकारणी, तर जे हरकती आलेल्या आहेत तेवढ्या फक्त होऊन जाऊ द्या, त्याच्यावर काय निकाल आहे. एकवीसला पण आपला असंच प्रॉब्लेम झालेला होता, ती हिअरिंग होऊन जाऊ द्या. राहिला तुमचा शैक्षणिकचा विषय, तो सुद्धा आपण क्लिअर करू. आनंद का हे आनंद भाऊसोबत माझं ते बोलणं झालेलं होतं की सगळ्या शैक्षणिकवाल्यांना आपण वाजवी रेट लावू, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. आणि सगळ्या शाळा आपल्या चांगल्या ह्याच्यातल्या, मी स्वतः पर्सनली आली आहे तुमच्या शाळेमध्ये, तो काही विषय नाही. तर माझं फक्त एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की ती हिअरिंग होऊन जाऊ द्या. आणि जे तुमचं म्हणणं आहे एरियाचं वगैरे काय जे आहे ते पर्सनली एक आपल्याला पत्र द्या आम्हाला, ते सगळे मुद्दे सोडवण्यात येतील आणि त्याच्यानुसार आपण नंतरच फायनल करू ती हिअरिंग. ती हिअरिंग तोपर्यंत फायनल होणार नाही.
मॅडम
यांचा उपविधीचा तर तो उपविधीचा विषय असा आहे की उपविधी आपल्या ऍक्टला ओव्हरकम करू शकत असताना आपण उपविधी नाही केली तरी सुद्धा आपण हे जे रेट लावले हे आपण ऍक्टनुसारच लावलेले आहे. राहिला प्रश्न अजून एक वकील महोदयांनी म्हटलेला होता उतार्याचा विषय, तर हे जे एकोणीसशे पासष्टचा जो ऍक्ट आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट झालेली आहे दोन हजार एकोणीसला. डायरेक्ट मंत्रालयातून आणि डीएमई ऑफिसने एक परिपत्रक काढलेलं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही उतारा द्या- ज्यावेळेस द्याल तर त्यावेळेस त्यांची थकबाकी भरून घेणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपण तो उतारा त्यांना दिलेला नाही आहे. राहिला प्रश्न ठरावाचा, तर हे ठराव सगळे आहे, ज्यांना कोणाला पाहायचे असतील ते मी देऊ शकते. राहिला विषय आता बिल्डिंग परमिशनचा, ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्यांनी त्यांचे डॉक्युमेंट घेऊन या, त्यांचा काय विषय असेल ते आपण आपल्या लेवलवर क्लिअर करू शकतो एरिया वगैरे. यांचा फक्त विषय असा आहे की यांना म्हणजे हे जे आपल्यासाठी आलेले आहेत एवढे जळगाववरून, त्यांचा एक दिवस देऊन आमची कोणाची इच्छा नव्हती की बुधवारी आज ठेवलं पाहिजे, कारण मला
माझं म्हणणं ऐकून घ्या तुम्ही फक्त. त्याला एक मिनिट, त्या प्रशासन जबाबदार आहे.
त्यांना नागरिक जबाबदार नाही आहे, प्रशासन प्रशासन पण जबाबदार नाही आहे.
दुसरी गोष्ट, ते इथं जे वसलेले लोक आहे, गावातले लोक
माझं म्हणणं काय आहे की आमचा सपोर्ट केला पाहिजे प्रशासनाने.
हे जे आहे ना, त्यांनी हे जे आपल्याला कर पाठवले ना, हे हर घरा लोक पोहोचेल नाही, हे टप्प्या टप्प्या पडेल आहे.
आहे, तुम्हाला टॅक्स वाढ करण्यास कधीच नाही म्हणत नाही, परंतु त्याप्रमाणे त्यांना नागरी सुविधा मिळत नाही ना. नागरी सुविधा मिळत नाही म्हणून ही बोंब आहे. तुम्ही जर नागरी सुविधा दिली तर आम्ही टॅक्स वाढवतो ना.